कुंडलापूर गावची एक गाव एक गणपती 21 वर्षांची प्रथा कायम. कवठे महांकाळ तालुक्यातील कुंडलापूर या गावात गेली 21 वर्षांपूर्वीची एक गाव एक गणपती ही संकल्पना आजही कायम राबवली जात असल्याने इतर गावांना कुंडलापूर हे गाव आदर्शवत ठरत आहे. कोणताही गोंधळ अथवा तंटा नाही, अगदी डॉल्बीमुक्त गणेशोत्सव केला जातो. या गावात 21 वर्षांपूर्वी मध्यवर्ती असणाऱ्या गावातील मुख्य चौकात सर्वानुमते एक गाव एक गणपती संकल्पना घेऊन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. त्यानुसार ती संकल्पना आज अखेर जपली जाते. गणेशोत्सवादरम्यानमध्ये विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, शासकीय अधिकारी भेट देऊन समाधान व्यक्त करून कौतुक करतात. सदर ठिकाणच्या गणेशाची प्रतिष्ठापना आणि विसर्जनही अलिखित नियमानुसारच कोणताही डामडौल न करता पारंपरिक वाद्याच्या गजरातच केले जात आहे. जेमतेम सजावट, जेमतेम रोषणाईसह कार्यक्रमही पारंपरिक पद्धतीनेच केले जातात. भजन, कीर्तन, पोवाडे, लहान मुलांच्यासाठी संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा, गावातील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार यासारख्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबर विसर्जनही वारकरी संप्रदायानुसारच टाळ मृदुंगाच्या तालावर होते. या मंडळाच्या गणेशोत्सवातही गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी यथोचित महाप्रसादाचं वाटप केलं जातं. त्यामुळे येथील गणेशोत्सव हा इतर गावांसाठी आदर्श ठरतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.